नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण मार्केटमध्ये ताजे ताज्या ज्या गोष्टी येतात त्यापासून आपण वेगवेगळ्या डिशेस दाखवत असतो. आता मार्केटमध्ये मटार आलेले आहेत, तर आपण मटारच्या डिशेस बघतोय. तर आता एक मस्त थंडीत गरमागरम पिण्यासाठी मटारचं सूप बघूया. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला दाखवते. आपल्याला हेल्दी मटारचं सूप बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम मी मटार शिजवून घेतलेले आहेत. म्हणजे शिजवून म्हणजे अक्षरशः 3 ते 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक कांदा घातलेला आहे, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. फ्रेश क्रीम आहे, मिरीपूड आहे, लाल शिमला मिरची आहे, तूप आहे, ही पिवळी शिमला मिरची आहे, उकडलेले मटारचे दाणे आहेत, त्याचबरोबर चिली फ्लेक्स आहेत. सगळ्यात प्रथम आपण जे शिजवून घेतलेले दाणे आहेत मटारचे ते सगळे अगदी बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामधून. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तूप टाकायचं आहे. सगळ्याचं मी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तूप आपलं थोडंसं कोमट झालं की त्यामध्ये शिमला मिरची, लाल पिवळी शिमला मिरची, त्याचबरोबर मटारचे दाणे, हे नुसते सौते करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ह्याचा सूपमध्ये क्रंच पाहिजे. तुपामध्ये परतल्यामुळं त्याचा छान स्वाद येणार आहे आणि कलरसुद्धा खूप छान दिसणार आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात जे आपण वाटण मगाशी फिरवलं होतं ते घालायचं आहे. असं छान थिक सूप तयार होतं. कोणताही व्हाईट सॉस ह्याला करायची गरज पडत नाही. आपल्या आवडीनुसार कमी जास्त पातळ तुम्ही करू शकता. ह्यामध्ये चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, मिरीपूड हे छान घालून हलवून घ्यायचं आणि ह्याला उकळी आली की मग सर्व करतेवेळी आपण त्यामध्ये फ्रेश क्रीम घालणार आहोत. फ्रेश क्रीम नसेल तुमच्याकडे तर तुम्ही छानपैकी आपली साय असते ती चमच्याने घोटून वरून घातली तर खूप छान चव येते. ही मी सायच चमच्याने घोटून तयार केलेली आहे. हे फ्रेश क्रीम तयार झालेलं आहे. आपल्या आता सूपला उकळी आली की एका बाउलमध्ये आपण सर्व करूया. असेच वेगवेगळे पदार्थ शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि प्लीज शेअर करा.